नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान मस्त जाऊ दे. तर आज आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं हे आपण बघूया. आपण बाहेरून पनीर विकत घेतो, तर आपण घरच्या घरी फ्रेश कसं पनीर बनवायचं ते आपण बघणार आहोत आज. चला तर recipe ला आपण सुरू करूया. तर आपण पनीर कसं बनवायचं हे आपण बघत आहोत. तर त्यासाठी मी हे एक फुलपात्रभर असे दोन फुलपात्र मी हे दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपण गॅसवर ठेवून किंवा इंडक्शन असेल तर इंडक्शनवर ठेवून आपण उकळूया. जास्त उकळवायचं नाही आपल्याला. न जसं आपल्याला उकळताना कसे बुडबुडे येतात तसं बुडबुडे यायला चालू झाले की आपण यात लिंबाचा रस किंवा विनेगर घालू शकतो. तुमच्याकडे विनेगर असला तर तुम्ही विनेगर घालू शकता किंवा लिंबू असेल तर लिंबूसुद्धा लिंबाचा रस आपण घालून आपण दूध फाडू शकतो. तर मी इंडक्शनवरती मी दूध ठेवलेलं आहे, तुम्ही गॅसवरसुद्धा करू शकता. तर मी माझ्याकडे इंडक्शन आहे आणि इंडक्शनवरती मी दूध ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आता हे जरा ह्याला जेव्हा जशी उकळी येईल, काट कडेनं बुडबुडे यायला लागतील तेव्हा आपण यामध्ये एका अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊया. तुम्ही बघू शकता उकळी यायला लागली आहे. हे बघा, ही उकळी उकळी यायला लागलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता उकळी उकळी येत आहे. आता आपण याच्यात लिंबाचा रस घालून घेऊया. लिंबाचा रस घाल घालताना आपण गॅस कमी केलेला आहे. मी पण इंडक्शनचं फ्लेम आहे ती थोडी कमी केलेली आहे. आता आपण यामध्ये लिंबाचा रस आपण घालून घेऊया. मी लिंबाचा रस अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालते. मी आता लिंबाचा रस घातलेला आहे. तुम्ही बघू शकताय पाणी वेगळं आणि दूध वेगळं झालेलं आहे, म्हणजे ते फाटलेलं आहे, आपल्याला दिसू शकतंय. आता मी गॅस बंद करते, म्हणजे तुम्हाला पनीर कसं झालेलं ते दिसेल. तुम्ही बघू शकताय पनीर कसं झालंय. तर आपलं पनीर तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पाणी पूर्ण पाणी पूर्ण वेगळं झालेलं आहे आणि आपल्याला पनीर मिळालेलं आहे. आता हे एक स्वच्छ कापडावरती घालून थंड व्हायला आपण ठेवूया आणि त्यानंतर आपण पनीरच्या वड्या पाडून घेऊयात. आता मी एका चाळणीवरती हे स्वच्छ खाप कापड असं पांढरं घालून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यावरती जे पनीर केलेलं आहे ते आपण घालून घेऊया, म्हणजे चाळणीच्या खालती पाणी पडेल आणि आपलं पनीर छान तयार होईल. हे मी आपलं पनीर त्याच्यावर मी घातलेलं आहे. पाणी पूर्ण खाली गेलेलं आहे आणि आपल्याला वरती पनीर दिसत आहे. आता आपण हे थोडं थंड करायला झाकून ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. आपलं पनीर तयार झालेलं आहे. तर हे असं स्मूथ फ्रेश पनीर आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही अर्धा लिटर दुधाचं किंवा एक लिटर दुधाचं पनीर बनवू शकता घरच्या घरी. खूप सोपी पद्धत आहे, तर तुम्ही करून बघा आणि जर तुमची तुमचं पनीर छान बनलं असेल तर मला कमेंट करून सांगा. तर असंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आपण असंच एक पदार्थ पुढच्या व्हिडिओमध्ये पण बघूया. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.